नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये ॲग्रीस्टॅकचा जो farmer ID आहे, shetkari olakhpatra, या संदर्भामध्ये बरेच संभ्रम आहेत, बरेच प्रश्न उपस्थित होत आहेत. तर मित्रांनो, फार्मर आयडीचा रजिस्ट्रेशन केल्याशिवाय PM किसानचा जो येणारा 19वा हप्ता आहे हे मिळणार की नाही, किंवा आपण एखादा महाडीबीटीवरती योजनेसाठी किंवा एखादा अनुदानासाठी फॉर्म भरला असेल तर ते मिळणार आहे की नाही, आता येणाऱ्या जो pik vima आहे तो जमा होणार की नाही, असे भरपूर प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित होत आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत मित्रांनो. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेलला क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. मित्रांनो, सद्यस्थितीला महाराष्ट्राबरोबरच पूर्ण देशामध्ये farmer ID म्हणजे शेतकऱ्यांचं ओळखपत्र बनवणं गरजेचं आहे आणि तसे निर्देश शासनाने सुद्धा दिलेले आहेत. मित्रांनो, आपण जर विचार केलात तर ही नोंदणी होण्यासाठी 15 दिवसात किंवा 1 महिन्यात होण्यासारखी गोष्ट नाही. पूर्ण महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची नोंदणी होण्यासाठी कमीत कमी याला 2-3 महिन्याचा कालावधी सरळ लागेल. यामध्ये नेहमीच सर्व्हरचा इश्यू येत आहे, यातून दिवसातून 2-4 फार्मर रजिस्ट्रेशन होत आहेत. यामुळे शेतकरी सुद्धा वैतागले आहेत आणि CSC केंद्र चालक सुद्धा वैतागले आहेत. तर अशा कंडिशनमध्ये जर फार्मर रजिस्ट्रेशन केल्याशिवाय PM किसानचा लाभ मिळणार नाही किंवा इतर कृषी विभागाच्या योजनेचा लाभ मिळणार नाही असं जर आपल्या मनामध्ये जर शंका येत असेल, हे साफ चुकीचं आहे. कृषी विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की सद्यस्थितीला हे बंधनकारक नाही किंवा कंपल्सरी नाही, पण farmer ID registration करणं गरजेचं आहे प्रत्येक शेतकऱ्यांसाठी. पण pmkisan किंवा महाडीबीटी किंवा इतर योजनेचा लाभ जे आहे ह्याच्याशिवाय मिळणं बंद होणार आहे अशा ज्या बातम्या आहेत ते चुकीच्या आहेत. सद्यस्थितीला सर्व योजनेचे लाभ तुम्हाला मिळतील, त्यासाठी फार्मर रजिस्ट्री जेव्हा आपल्याकडे वेळ असेल ते लगेच बनवून ठेवा. मात्र भविष्यात ज्या सर्व योजना आहेत याच्या आधारे चालणार आहेत, यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर रजिस्ट्री करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपल्या PM किसानचे पैसे जर जमा होत नसतील, मागील काही 2-4 हप्ते आले नसतील किंवा भरपूर हप्ते देखील आले नसतील, अशा वेळी आपलं काम आहे की आपण आपला PM किसानचा स्टेटस चेक करणे आणि काही त्रुटी असतील तर ते क्लिअर करून आपण त्याचा लाभ मिळवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.